आज आपल्या गावातील त्रिमूर्ती महिला दूध संकलन व शीतकरण केंद्र या ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी गावातील शेतकरी दूध आणून घालतात आणि मग हे दूध संकलन केंद्र सगळं दूध एकत्र केल्यानंतर ते कंपनीला पाठवतं आणि कंपनी त्या ठिकाणी मग दुधाचे वेगवेगळे पदार्थ तयार करते, जसे की दही, त्यानंतर ताक, पनीर, श्रीखंड, तूप, दुधाची पावडर असे वेगवेगळे पदार्थ कंपनीत बनवले जातात. त्यासाठी लागणारं दूध या संकलन अशा वेगवेगळ्या गावातील संकलन केंद्रातून त्या ठिकाणी पाठवलं जातं. तर आपण आता आतमध्ये जाऊन त्याची सविस्तर माहिती घेऊयात. हा, आणि ती माहिती लक्षात ठेवायची आणि भविष्य काळामध्ये तुम्ही सुद्धा एक चांगला व्यावसायिक होऊ शकता. पण तो व्यवसाय करण्यासाठी आपण कोणत्या पद्धतीने ज- गेलं पाहिजे, त्यासाठी काय गरजेचं आहे, ती माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊयात. चला तर मग जाऊ. संकलन केंद्रात दूध घालण्यासाठी आलेले आहेत पहा. हे त्यांच्या हाताने दूध ओतत आहेत आणि खाली वजन काटा आहे पहा. हा वजन काटा, तुम्ही म्हणता दूध तर पातळ आहे आणि ते मोजण्यासाठी तर लिटर हे एकक वापरतो आपण, मग वजन काट्यावर का ठेवलंय? तर आता आधुनिक असे मोज काटे आहेत की ज्यामध्ये वजन मोजलं तर लिटर कळतंय, वजनावरून सुद्धा त्याचं लिटर कळतंय. आता यांचं वजन काट्यावर दूध आहे पण इथं लिटर कळतंय की ह्या कॅनमध्ये दूध किती आहे. ज्यावेळेस वेगवेगळ्या शेतकऱ्यांचं दूध या ठिकाणी आले, गोळा करून आणलेलं आहे, त्यावेळेस त्यांचं जे टेस्टिंगसाठी दूध ठेवलेलं आहे त्याला असे बाटल्यांना नंबर दिलेले आहेत पहा. मग हे नंबर आपल्याला क्लिअर कळतं की हे दूध कोणत्या शेतकऱ्याचं आहे. आणि मग ते इथं आल्यानंतर ते काय करतायत पहा, ही स्टरर मशीन आहे पहा, ही स्टरर मशीन. या स्टरर मशीनमध्ये काय केलं जातं तर एक कांडी ती व्हायब्रेट करते आणि या टेस्टिंगसाठी घेतलेलं जे दूध आहे त्या दुधातले जे बबल्स म्हणजे फुगे आहेत, म्हणजे बुडबुडे आहेत, ते नष्ट करायचं काम ती स्टरर मशीन करतं. जर त्या दुधातले फुगे तसेच राहिले आणि जर मशीनला टेस्ट करायला दूध दिलं तर त्या दुधाची ओरिजिनल क्वालिटी तपासली जात नाही. मग त्यासाठी काय करावं लागतं, अगोदर त्याच्यातले सगळे वाफेचे जे बुडबुडे आहेत, ते हवेचे बुडबुडे, ते सगळे नाहीसे करावे लागतात. त्यासाठी स्टरर मशीन वापरलं जातं. या ठिकाणी त्यातले बुडबुडे नाहीसे केले की प्लेन एकदम व्यवस्थित नॉर्मल दूध शिल्लक राहतं. ते दूध ह्या मशीनला लावलं जातं आणि मशीन बरोबर त्याला तपासणीसाठी आवश्यक तेवढं दूध खेचून घेते आणि या ठिकाणी मग त्याची क्वालिटी कळते. हे दूध लावलेलं आहे पहा तपासणीसाठी आणि हे मशीनवर त्याचे क्लिअर कळतंय आपल्याला की आता त्याची क्वालिटी काय आहे. ग्रामीण भागामध्ये सुद्धा आज या तंत्रज्ञानाचा वापर करताना आढळून येते पहा. ते दूध पूर्ण तपासणी झाल्याशिवाय ते मशीन रिझल्ट दाखवत नाही आणि जेव्हा दुधाची पूर्ण तपासणी होते तेव्हा मग असा रिझल्ट दिसतो.
जेव्हा या शेतकऱ्यांचं दूध तपासलं जातं त्या दुधाची जी क्वालिटी निघलेली आहे ते या ठिकाणी नोंद रजिस्टर आहे. यामध्ये त्या शेतकऱ्याच्या नावासमोर त्याचं किती लिटर दूध आलंय आणि त्या दुधाची काय क्वालिटी ती नोंदवली जाते आणि त्यानुसार मग त्या शेतकऱ्याला पैसे दिले जातात. हे पहा, हे आहे डी पी यू मशीन. जणू हे कॉम्प्युटरच आहे. तर यामध्ये काय होतंय पहा, यामध्ये याचे ठराविक त्यांनी फॉर्मॅट फिक्स केलेला आहे कंपनीनं. यामध्ये त्या शेतकऱ्याचा नंबर आहे, नंबर टाकल्यानंतर त्या त्याचं किती दूध येतंय, म्हणजे त्या दिवशी किती दूध आलं त्याची एंट्री करायची, त्याला फॅट किती लागला आणि त्याचं एस एन एफ म्हणून जो पॉईंट आहे त्याचे किती पॉईंट निघले, त्यानुसार त्या शेतकऱ्याला किती रुपये रेट भेटणार आहे हे कळतोय. आणि ही दररोजच्या दररोज ऑनलाईन एंट्री केली जाते, म्हणजे दररोजच्या दररोज इथं ऑनलाईन नोंदवलं जातं. यानुसार आत्ता आपण जर एखाद्या शेतकऱ्याची माहिती भरली तर क्षणात लगेच ती कंपनीला जाऊन मिळते. ऑनलाईन दुधाची नोंदणी केली, सकाळ संध्याकाळ त्या शेतकऱ्याचं किती दूध आलंय कंपनीकडे त्याची सगळी डिटेल नोंद या कॉम्प्युटरमुळे होते आणि मग यानुसार त्याची पूर्ण पावती येते आणि त्याचा रेट येतो. दररोज सकाळी संध्याकाळी जसं दूध घातलंय त्यानुसार त्या दुधाला रेट भेटतात आणि ही पावती त्या शेतकऱ्याला प्रत्यक्ष पुरावा म्हणून दिला जातो आणि त्यानुसार त्याचं पेमेंट केलं जातं. वाहनांमधून आणलेलं दूध, हे कॅनातलं दूध या बल्क कूलरमध्ये टाकतात पाहते, ज्या ठिकाणी दुधाचं तापमान फक्त तीन अंश सेल्सिअस इतकं राखलं जातं. प्रत्येक वेळी दूध टाकण्यासाठी याचं झाकण उघडलं पाहिजे असं काय नाही, या ठिकाणी सोय आहे पहा. आता शेतकऱ्यांनी जे दूध आणलं तर ते झाकण न उघडता सुद्धा इथून ओतलं जाऊ शकतं. बघा, हे दूध डायरेक्ट या बल्क कूलरमध्ये जातंय पहा, म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला झाकण उघडायची गरज नाही. या दूध संकलन केंद्रामध्ये दोन वेगवेगळ्या टाक्या आहेत पहा, एक छोटी आणि एक मोठी. बल्क कूलर येते, यामध्ये दुधाचं तापमान तीन अंश सेल्सिअस ठेवलं जातंय. तर आता ज्यावेळेस आपण या दूध संकलन केंद्राचे जे मालक आहेत त्यांना ज्यावेळेस आपण माहिती विचारली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे छोटं आणि वेगळं असल्याचं कारण काय, तर जे गुरं आजारी आहेत, म्हणजे ज्या गाया म्हशी ज्या आजारी येतात त्यांना इंजेक्शन दिलं जाते, गोळ्या दिल्या जातात, मग त्याचा अंश त्याच्या दुधामध्ये उतरलाय का हे चेक केल्याशिवाय ते दूध बाकीच्या दुधा दुधामध्ये मिसळलं जात नाही. आणि जर त्यामध्ये काही अंश उतरला असेल तर ते दूध वेगळ्या ठिकाणी संकलित केलं जाते पहा, जेणेकरून त्याचा त्याच्यावर पुढची जी प्रोसेस आहे ती वेगळ्या पद्धतीने केली जाते, कारण दूध खाणाऱ्या व्यक्तीवर त्याचा काही विपरीत परिणाम होऊ नये एवढी काळजी या ठिकाणी घेतली जाते पहा. आणि याचं टेम्परेचर तीन अंश सेल्सिअस आहे. या ठिकाणी पहा, या दुधाचा बर्फ तयार झालेला आहे, इतकं कमी तापमान आहे इथं तीन अंश सेल्सिअस एवढं तापमान मेंटेन ठेवलं जातंय. आणि या ठिकाणी हे असं पातळ दिसतंय बघा पंख्यासारखं, तर या यामुळे ते दूध कंटिन्यू हलवत ठेवलं जातं, एकत्र मिसळलं जातं ते पूर्ण व्यवस्थित. हा, याला काय म्हणतात? बल्क कूलर. काय म्हणतात? आणि याचं टेम्परेचर, याचं तापमान किती अंश सेल्सिअस वर फिक्स केलंय, ठरवून ठेवलं जातं? तीन अंश सेल्सिअस. ओके. हे जे मोठं बल्क कूलर आहे यामध्ये निरोगी गुरांचं, म्हणजे निरोगी ज्या गाय आहेत, निरोगी ज्या म्हशी आहेत, त्यांचं दूध या ठिकाणी संकलित केलं जातंय. त्याच्यावर एक मोटर आहे पहा, विजेवर चालणारी मोटर. हा, तर ती मोटर काय करते पहा, यामध्ये जे बल्क कूलर मध्ये दूध जे जर संकलित केलं जातंय पहा, त्यामध्ये ती मोटर एक पंखा फिरवत ठेवते पहा कंटिन्यू. हा पहा, कंटिन्यू पंखा फिरतोय आणि ते दूध ढवळं ठेवायचं काम चालू आहे पहा. येतं का लक्षात? हा. आणि याचं तापमान किती अंश सेल्सिअस? फक्त तीन. कळालं तुम्हाला? या ठिकाणी निरोगी गाई म्हशींचं दूध आहे आणि अगोदर जे पाहिलं होतं आपण छोटं बल्क कूलर, या ठिकाणी ज्या गाया म्हशी आजारी येतात त्यांचं. हा, हे औषधं गुरांना खाऊ घातले तर असं दूध वेगळं करायची गरज नाही आणि त्याला रासायनिक केमिकल असणारे औषधं चारण्याऐवजी हे आयुर्वेदिक औषध चारायचे. पहा, हे आहे जंतासाठी, हे आहे गोचिडासाठी आणि हे आहे दगडी नावाच्या आजारासाठी. म्हणजे कंपनी एवढी काळजी घेते जेणेकरून दूध वेगळं करायची गरज पडू नये. टेम्परेचर दाखवणार इथं बोर्ड आहे पहा, इथं या त्यामध्ये दिसतंय क्लिअर की त्या बल्क कूलरचं टेम्परेचर किती. त्यानुसार बल्क कूलर असेल, केंड असतील दुधाची, हे सगळं मटेरियल असतं, हे सगळं धुण्यासाठी ही टाकी पहा, या टाकीमध्ये गरम पाणी केलं जातं. ते किती गरम केलं जातं तर जेवढं ह्या बल्क कूलरचं टेम्परेचर त्याला अनुसरून जेवढी गरज आहे तेवढं हे तापमान म्हणजे तेवढं गरम पाणी केलं जातं.
त्याला आम्ही काहीच करू शकत
आताच त्यांनी सांगितलं की कधी कधी हे पाणी कोमट असतं तर कधी कधी ते फार उकळलेलं असतं.
किती म्हणा आम्हाला, आम्ही ह्याला काहीच त्याला ऑटोमॅटिक सगळे रेडी.
म्हणजे जशी गरज आहे त्यानुसार ही मशीन तेवढं गरम पाणी बनवतं आणि मग त्याच्या मदतीनं हे सगळ्या टाक्या धुतल्या जातात, केंड धुतली जातात.
त्यात काय आहे, पहिलं एक म्हशीला चांगला बाजार दिला, परत एक म्हैस चालू झालं, दोन रुपयाने बाजार वाढला तरी तेवढाच, परत दोन रुपये वाढलं तरी तेवढाच.
केंड धुण्यासाठी अशा पद्धतीचा वापर केला जातो.
चार तीन सात नऊ
याच्या मदतीने केंड घासली जातात जेणेकरून त्या केंडामध्ये कसलाही अंश शिल्लक राहू नये, त्याचा वास येऊ नये, त्याची दुर्गंधी येऊ नये. दूध उत्पादक शेतकऱ्यानं कोणती काळजी घ्यावी याबाबत उत्पादकांसाठी सूचना दिलेली पहा.
आता इथंच बघ, त्याचं मोबाईल क्वालिटी किती, त्याला आम्ही बघू शकत नाही ना.
आणि याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची सूचना आहे पहा, दूध ताजे, स्वच्छ व निर्भेळ असावे.
काय अरे वाढवून कसं दिलं
दुधामध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा, माशी येणार नाही याची खात्री घ्या.
आमच्या हातात असतं, आता आमचं चेक केलं जातं की बाबा जास्त वाटतं की आमचं बघ, या बरोबर म्हशीचं आमचं चेक केलं जातं तीस आठ नऊ.
प्लॅस्टिक, कागद असा कुठलाही पदार्थ येऊ देऊ नका. अशा दूध उत्पादकांसाठी वेगवेगळ्या सूचना आहेत जेणेकरून चांगल्या प्रतीचं दूध या ठिकाणी आणून घातलं जाईल.
इकडं आम्ही खाली किती गेले
आमच्या शाळेमध्ये शिकणारी एक दुग्ध व्यावसायिकाची मुलगी आहे पहा, ती तिच्या वडिलांबरोबर बऱ्याच वेळा या ठिकाणी आलेली आणि निरीक्षणातून मुलं कसं शिकतात आता त्याचा प्रत्यक्ष पुरावा पहा. सृष्टी, तू पप्पांसोबत ज्यावेळेस इथं दूध घालायला येतेस, तुम्ही काय काय करता ते फक्त दाखव बरं आम्हाला.
माझे पप्पा आल्यावर ह्याच्यातून वरत्यात, मग ती काका काय करतात, ह्याच्यात दूध ह्याला लावत्यात, परत ती चेक केल्या ह्याला लावतात.
आणि त्याच्यात त्याच्यात चेक केल्यानंतर कळतं, त्यानंतर काय करतात?
मग त्याच्यात ओतायचं.
त्याच्यात दूध वाचायचं आणि अं, किती दूध आणलं, काय कसं, त्याच्यात कुठं लिहिता तुम्ही? हा, म्हणजे पहा, निरीक्षणातून मुलं शिकतात, हा त्याचा प्रत्यक्ष पुरावा आहे. पहा, या ठिकाणी तुम्हाला जो आवाज येतोय ते आहे पहा जनरेटर. काय आहे? जनरेटर. आपल्या ग्रामीण भागामध्ये लाईटचे जो पॉवर आहे म्हणजे व्होल्टेज आहे ते कमी असतं किंवा कधी कधी लाईट जाते आणि दूध खराब होऊ नये म्हणून त्याला सतत थंड ठेवावं लागतं. त्यासाठी हे जनरेटर वापरलं जाते. पहा, आलं लक्षात? आज या त्रिमूर्ती दूध संकलन केंद्राला आपण भेट दिली आणि त्याची सविस्तर माहिती दिल्याबद्दल आ- या त्रिमूर्ती दूध संकलन केंद्राचे मालक अंकित कोकाटे यांचं मनापासून आभार मानूयात. धन्यवाद सर, तुम्ही खूप छान माहिती मुलांना दिलेली आहे आणि मुलं नक्कीच यातून भविष्यकाळात एखादा व्यावसायिक सुद्धा म्हणजे निर्माण होऊ शकतो यांच्यामधला आणि तुमच्या व्यवसायाला पण तुम्हाला शुभेच्छा.